द्वारका चौकाजवळील जिल्हा बँकेच्या इमारतीजवळ एक इसम चरस विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मुंबई नाका पोलिसांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांनी पथकास निर्देश दिले. त्यानुसार रात्री 12:30 वाजेच्या सुमारास घटनास्थळी संशयित व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. संतोष नरुटे यांनी याविषयी माहिती दिली.
दिनांक 20/1/25 रोजी साधारण रात्री 9:30च्या दरम्यान मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई 1997 फरीद इनामदार यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की इसम नामे सलमान फालके हा 21/1/25 रोजी साधारण 00:30, 12:30, रात्री 12:30 ते 1च्या दरम्यान चरस हा अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मुंबई आग्रा रोड जो आहे, वडाळा नाका या ठिकाणी येणार आहे, अशी माहिती आम्हाला मिळाल्याने आम्ही तात्काळ सदरची माहिती जी आहे ती वरिष्ठांना कळवली आणि माझे सहकारी क्राईम PI Sudhir Patil sir आणि आम्ही API Shirsat यांना घेऊन तात्काळ पथक तयार करून सदर ठिकाणी दोन पंचांना घेऊन सापळा लावला आणि साधारण एक 12:30च्या दरम्यान जे वर्णनाप्रमाणे जी माहिती मिळाली होती आणि तोच इसम आला याबाबत खात्री झाल्यानंतर आपण त्याला ताब्यात घेऊन दोन पंचासमक्ष त्याच्याकडून आपण 49 ग्रॅम चरस जप्त केलेला आहे. सदर आरोपीस अटक करून आपण माननीय न्यायालयासमोर हजर केलेला आहे आणि न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सदर आरोपीचा जो त्यांनी चरस आणलं होतं, हे चरस त्यांनी कुठून आणलं आणि याच्यामध्ये कोण इन्व्हॉल्व आहे ह्या गोष्टीची शहानिशा चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मुस्तफा शेख हे करत आहेत.
सर, याच्यापूर्वी
सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरचा आहे. इंदिरानगर हद्दीमध्ये एक NDPSची कारवाई झाली होती स्क्वॉडकडून, त्या गुन्ह्यामध्ये हा आरोपी आहे आणि सदर आरोपी हा विशेष म्हणजे मुंबईवरून हा मुंब्र्याचा आहे आणि हा हजेरी देण्यासाठी स्क्वॉड NDPS squad या ठिकाणी आला होता. दरम्यान ही त्याने NDPSचा गुन्हा केलेला आहे.
अजून कोणी?
पुढील तपासांती निष्पन्न होईल, मग तशी तशी आपण बाकी लोकांना निष्पन्न करून कायदेशीर कारवाई करू.
सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, सतीश शिरसाट, हवालदार देविदास गाढवे, फरीद इनामदार, राजेंद्र नाकोडे, नवनाथ उगले, गणेश बोरनारे, समीर शेख, योगेश अपसुंदे, श्रीकांत करपे आदींनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.